नमस्कार, मी माधुरी, Madhuri's flavorमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला खायला एकदम चविष्ट आणि करायला अगदी सोपी अशी हरभऱ्याची गरगटी भाजी बनवून दाखवणार आहे. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, अगदी भातासोबत देखील खाऊ शकता. चला तर वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी हरभऱ्याची सुकलेली भाजी घेतली आहे. ही भाजी थोडीशी जाडसर असल्यामुळं आपण त्याला मिक्सरला वाटून घेऊयात. तर बघू शकता ही भाजी मिक्सरला वाटलेली आहे, एकदम बारीक झाली आहे. आता यामध्ये आपल्याला लागेल तसं बेसन पीठ टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे एकजीव करून घ्यायचं. आता मी इथं गॅसवर एक पातेलं गरम होण्यासाठी ठेवत आहे. या भाजीला आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे, त्यामुळं बाजूच्या गॅसवर दोन ग्लास पाणी गरम होण्यासाठी ठेवायचं. आता पातेलं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला एक ते दीड चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे टाकायचे आहेत. जिरे आणि मोहरी तडतडली की त्यामध्ये आपल्याला चार ते पाच लसणाच्या पाकळ्या ठेचून टाकायच्या आहेत. आता यामध्ये आपल्याला दहा ते बारा कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत. आता इथं मी हिरवी मिरची घेतलेली आहे, त्याला थोडंसं लसूण आणि जिरे टाकून मिक्सरला वाटून घेतलं होतं, ते टाकायचं आहे एक ते दीड चमचा. तर याला कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं आहे. थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे आणि परत एकदा परतून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपण गरम पाणी टाकून घेऊयात. हरभऱ्याची ओली भाजी तुम्ही भरपूर वेळेस खाल्ली असेल, पण ती सीझनलाच भेटते. सीझन संपल्यावर आपल्याला ती हिरवी भाजी भेटत नाही, म्हणून त्यावेळेस ती भाजी आपण एक्स्ट्राची घेऊन चार पाच दिवस उन्हाला सुकवून व्यवस्थित अशी स्टोअर करून ठेवली की अशा प्रकारे तुम्ही ती भाजी बनवून खाऊ शकता. तर इथं मी चवीप्रमाणे मीठ टाकलं आहे आणि एक छोट्या वाटीने वाटीभर शेंगदाणे टाकले आहेत. ही जी हरभऱ्याची डाळ आहे ती मी एक ते दीड तास पाण्यात भिजत टाकली होती, ती देखील यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि आता आपण याला एक ते दोन मिनिटं उकळून घेऊयात.
तर बघू शकता आता भाजीला चांगली उकळी आली आहे. आता यामध्ये आपल्याला हरभऱ्याची थोडी थोडी भाजी टाकून व्यवस्थित असं गरगटून घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये जेवढी भाजी बसेल तेवढीच भाजी टाकून आपण व्यवस्थित असं लागोपाठ गरगटून घ्यायचं, म्हणजे त्यामध्ये गुटळ्या होणार नाहीत. अशा प्रकारे सतत हात हलवत राहायचा आणि व्यवस्थित असं गरगटून घ्यायचं. अशा प्रकारे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर आता दोन मिनिटं झाकण ठेवून गॅसच्या मिडियम फ्लेमवर आपण थोडीशी भाजी शिजवून घ्यायची. तर बघू शकता आपली गरगटीची भाजी खाण्यासाठी तयार आहे. थोडंसं तूप टाकून ही भाजी तुम्ही सर्व करू शकता, खूप छान लागते. आशा करते तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.